लहानपणी त्याच्या वडिलांनी त्याची आई जिवंत असतानाच दुसरं लग्न केलं आणि त्याला सावत्र आई आणली. ती सावत्र आई खूप खास्ट होती. ती वडिलांचं कान भरायची आणि त्यामुळं वडील त्याच्या खऱ्या आईला आणि बहिणीला खूप मारायचे. वडिलांच्या त्या प्रचंड अत्याचारामुळं त्याच्या सख्या आई आणि बहिणीचा मृत्यू झाला. त्यामुळं लहान वयात त्याला ना आईचं प्रेम मिळालं ना बहिणीचं. दरम्यान त्याची सावत्र आई त्याचाही खूप छळ करायची. त्याला उठता बसता लाताबुक्क्यांनी तुडवायची. ते सगळं त्यानं मजबुरी म्हणून सहन केलं. किमान आपली पत्नी आल्यावर हे सगळं चित्र बदलेल म्हणून. वयात आल्यावर त्याचं लग्न झालं, पण त्याचं आणि त्याच्या पत्नीचं जास्त पटलं नाही. कारण त्याला तिच्यातही त्याची सावत्र आईच दिसायची आणि तो तिच्याशी भांडायचा, तिला बेदम मारायचा. पुढे एक दिवस रागाच्या भरात त्याची पत्नीही त्याला सोडून निघून गेली. त्या धक्क्यातून मग तो सावरू शकला नाही. त्याच्या मनात महिलांबद्दल भयानक राग निर्माण झाला. सगळ्या बायका अशाच असतात असं त्याला वाटू लागलं. पुन्हा तो राग इतका वाढला की त्याचं एका हिंस्र जनावरांमध्ये रूपांतर झालं. तो सायको किलर बनला आणि ज्या बाईमध्ये त्याला त्याच्या सावत्र आई आणि सोडून गेलेल्या बायकोची छबी दिसायला लागली तिला तो संपू लागला. असं करत करत त्यानं चौदा महिन्यात नऊ महिलांची निर्घृण हत्या केली. हे प्रकरण ऐकल्यानंतर तुम्हाला एक व्हिलन सिनेमात लेडी सिरियल किलरची भूमिका केलेल्या रितेश देशमुखची आठवण आली असेल, पण ही घटना खरी आहे. आणि ज्या सायको किलर बद्दल आपण बोलतोय तो सिनेमातल्या व्हिलनपेक्षाही भयानक राक्षस आहे. नेमकं काय आणि कुठं घडलंय, त्यानं कशा थंड डोक्यानं हे भयानक हत्याकांड पार पडलं, त्याचाच हा सगळा रिपोर्ट. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. तर मंडळी, गोष्ट सुरू होते उत्तर प्रदेशमधल्या बरेली जिल्ह्यातल्या शाही आणि शिशगड गावापासून. कारण मागच्या चौदा महिन्यात तिथल्या आसपासच्या परिसरातील एकूण अकरा महिलांची एका पाठोपाठ हत्या झाली होती. कुणाची रानात, कुणाची जंगलाजवळ, कुणाची घरामागं अशा निर्जन स्थळी त्या हत्या पार पडल्या होत्या. आणि बरेली पोलिसांची पाचावर धारण बसली होती. कारण काही केल्या पोलिसांना त्या एका पाठोपाठ होणाऱ्या सिरियल किलिंगच्या घटनांचा सुगावा लागत नव्हता. एका केसचा तपास सुरू करेस्तोवर दुसऱ्या ठिकाणाहून हत्याकांडाची बातमी मिळायची. पोलीस आरोपीचा शोध घेऊन थकले होते. पण त्या अकरापैकी सहा हत्यांच्या पॅटर्नमध्ये पोलिसांना एक समान धागा सापडला होता आणि तो म्हणजे हत्या झालेल्या प्रत्येक महिलेचं वय चाळीस ते पंचावन्नच्या दरम्यान होतं. तसंच अतिशय निर्जळ स्थळी त्यांची गळा आवळून हत्या करण्यात आली होती. त्यामुळे या हत्या कोणत्याही चोरीच्या उद्देशानं किंवा इतर कारणासाठी झाल्या नसून कुणीतरी सायको किलर त्या महिलांचे जीव घेत सुटलाय यावर पोलीस ठाम होते. पण अशा केसमध्ये जोवर कुणी सापडत नाही तोवर त्याचा खून करण्यामागचा नेमका मोटिव्ह काय असतो हे देखील समजत नाही. त्यामुळे पोलिसांपुढं खुन्याला पकडण्याचा मोठा टास्क होता.
दरम्यान सिरियल किलिंगच्या अनुषंगानं तपासाला दिशा दिल्यानंतर पोलिसांनी जिथं जिथं हत्या करण्यात आल्या होत्या तिथं आसपासच्या सर्व लोकांची कसून चौकशी केली. लोकांना त्या महिलांच्या आसपास फिरणारं किंवा त्यांच्यावर नजर ठेवणारं कोणी संशयास्पद माणूस दिसला का? दिसला असेल तर तो काय हालचाली करत होता याची खडानखडा माहिती गोळा केली. त्या माहितीमध्ये त्यांना एका व्यक्तीचं वर्णन सेम आढळलं, म्हणून त्यांनी त्या वर्णनानुसार संभाव्य आरोपीचं एक स्केच बनवून घेतलं आणि पुढं त्या स्केचची पोस्टर्स बनवून जवळच्या भागात लावली आणि कुणाला त्या व्यक्तीबद्दल काही माहिती मिळाली किंवा तो व्यक्ती दिसला तर पोलिसांशी संपर्क करा असं सांगितलं. दरम्यान काही लोकांच्या मदतीनं पोलिसांनी स्केचमध्ये दिसणाऱ्या एका सेम व्यक्तीला ताब्यात घेतलं आणि त्याची कसून चौकशी सुरू केली. सुरुवातीला त्यानं खूप आडेवेडे घेतले, मी खुनी नाही म्हणून आकांड तांडवही केला, पण पोलिसांना त्याच्या वागणुकीवरून हालचालीवरून तोच खुनी असावा अशी दाट शंका होती. पुढे पोलिसांनी त्याला खाकीचा इंगा दाखवला आणि तो पोपटासारखं घाडाघाडा बोलू लागला. दरम्यान कुलदीपनं पोलिसांना त्याची सगळी बॅक हिस्ट्री सांगितली. त्यानुसार पोलिसांनी अशी माहिती दिली की त्या आरोपीचं नाव आहे कुलदीप. कुलदीप हा मूळचा नवाबगंज जवळील बकरगंज समूहा गावचा रहिवासी आहे. त्याच्या वडिलांचं नाव बाबूराम होतं. कुलदीपच्या वडिलांनी त्यांची पहिली पत्नी जिवंत असतानाच दुसरं लग्न केलं होतं. त्यांची दुसरी पत्नी खूप अहंकारी होती आणि ती नेहमीच तिच्या सवतीविषयी नवऱ्याचं कान भरायची. तिची सवत म्हणजेच कुलदीपची आई. त्यामुळे कुलदीपचे वडील त्याच्या आईला जनावरासारखं मारायचे. आईला मार बसू लागला की कुलदीपची बहीण मध्ये पडायची, मग वडील तिलाही अमानुषपणे मारायचे. कुलदीप उघड्या डोळ्याने हे अत्याचार बघायचा. त्यावेळी त्याच्या मनात उत्पन्न झालेला राग तसाच मनात तो गाठून ठेवायचा. सावत्र आईमुळं माझ्या आई बहिणीला मार खावा लागतोय हे त्याच्या डोक्यात फिट्ट बसलं होतं. एक दिवस त्याच्या वडिलांच्या अत्याचारानं परिसीमा गाठली. त्यात त्याच्या आई बहिणीचा मृत्यू झाला आणि तेव्हापासून कुलदीपच्या डोक्यावर थोडा परिणाम झाला. तो वेड्यासारखं वागू लागला. त्याच्या मनात महिलांचा द्वेष करण्यासाठी पडलेली ती पहिली ठिणगी होती, पण तोपर्यंत तो सायको किलर झाला नव्हता. दरम्यान दोन हजार चौदा साली कुलदीपचं लग्न झालं, पण त्या दरम्यान तो थोडा हिंसक झाला होता. त्यानं पत्नीला मारहाण करायला सुरुवात केली होती. वेळी अवेळी कधीही तिच्याकडे तो लैंगिक सुखाची मागणी करायचा आणि तिनं विरोध केला की तो तिला खूप मारायचा. एक दिवस तर त्यानं रागाच्या भरात तिचा गळा चावला. त्यातून त्याच्या पत्नीनं कशीबशी सुटका करून घेतली आणि कुलदीपच्या छळाला कंटाळून त्याची पत्नी त्याला सोडून गेली. पत्नी सोडून गेल्यानंतर कुलदीप अजूनच बिथरला. तो कुठेही आणि कसाही मुक्त फिरू लागला. जंगलात आणि निर्जन ठिकाणी राहू लागला. पायी भटकणे, मोबाईल न बाळगणे, विचित्र वागणे हा त्याचा स्वभाव बनला होता असं त्याला ओळखणारे लोक सांगतात. जंगलात राहत असताना त्याला अंमली पदार्थांचं व्यसन जडलं होतं. तो ड्रग्जही घ्यायचा असा पोलिसांना संशय आहे. दरम्यान समाजापासून दूर राहू लागल्यानं त्याच्या डोक्यात नाही नाही ते विचार आले आणि एक दिवस त्यातून मुक्त होण्यासाठी त्यानं हत्येचा मार्ग अवलंबला.
पुढं तो दिवसा रात्री आसपासच्या गावात फिरू लागला. चाळीस ते पंचावन्न या मध्यम वयोगटातील महिलांवर तो रेकी करायला लागला. जेव्हा कधी त्याला एकटी महिला दिसायची तेव्हा तो तिच्याजवळ जायचा. काही निमित्त काढून तो तिच्याशी बोलायचा आणि अचानक तिच्याकडं लैंगिक सुखाची मागणी करायचा. साहजिकच महिला त्याला नकार द्यायच्या. त्यानंतर त्याला भयंकर राग यायचा आणि मग तो संबंधित महिलेला शेतात किंवा जवळच्या कोणत्याही निर्जनस्थळी ओढत न्यायचा. तिथं नेल्यानंतर त्याच महिलेच्या अंगावरची साडी किंवा ओढणी ओढून त्यांचे गळे आवळून खून करायचा. दरम्यान महिलांची हत्या केल्यानंतर कुलदीप त्यांचे मृतदेह कुठेतरी ओढून आणायचा आणि नंतर त्यांच्या गळ्याला गाठ बांधून ठेवायचा. तो तसं का करायचा असं त्याला विचारलं तेव्हा तो म्हणाला, ती महिला जिवंत नाही याची खात्री व्हावी म्हणून तो गळ्याला पॅक गाठ आवळून ठेवायचा. पुढे हत्या केल्यानंतर तिथून निघून जाताना प्रत्येक हत्या केलेल्या महिलेची ओळख म्हणून तिची एक गोष्ट त्याच्यासोबत घेऊन जायचा, जसं की सिकल, लिपस्टिक, बिंदी, आधार कार्ड असं काही. दोन प्रकरणांमध्ये तर शेतात गवत कापायला गेलेल्या महिलांचा गळा आवळून त्यांना संपवल्यानंतर तो त्यांच्याकडील विळे घेऊन आला होता. अन्य एका प्रकरणातही महिलेच्या ब्लाऊजचा तुकडा नेला असं पोलीस म्हणाले. अशा पद्धतीनं कुलदीपनं तब्बल अकरा खून केल्याचं बोललं जात आहे. पण सध्या त्यानं त्यापैकी सहा खून केल्याची कबुली दिली आहे. महिलांच्या त्या सिरियल किलिंग प्रकरणामुळं बरेली भागात मागच्या वर्षभरापासून खूप मोठी दहशत पसरली होती. महिला रात्री अपरात्री सोडा, दिवसासुद्धा घरातून बाहेर पडायला घाबरत होत्या. पण नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बरेलीचे एस पी अनुराग आर्य यांनी त्या सिरियल किलिंगचा पर्दाफाश केला आणि कुलदीपला मीडियासमोर हजर केलं. सायको serial killer कुलदीपनं पोलिसांना असंही सांगितलं की माझ्या मनात महिलांबद्दलच राग आहे, त्यामुळं त्यांना मारण्यात मला मोठीच मजा वाटायची. माझी बायको मला सोडून गेल्यानंतर मला ड्रग्जचं व्यसन लागलं. कोणत्याही स्त्रीकडे पाहिलं तरी मला संताप यायचा. त्याचं ते विधान ऐकून पोलिसांनाही धक्का बसला होता. पण सध्या तो गजाआड असल्यानं बरेली जिल्हावासियांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. सायको सिरियल किलिंगची गोष्ट ऐकून तुमच्या भावना काय आहेत, कुलदीपला काय शिक्षा झाली पाहिजे याबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.